सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, लिटरली दोन ते तीन दिवसानंतर आज व्लॉग शूट करतोय मी, कारण मध्ये बरेचसे व्लॉग आपल्याकडे पेंडिंग होते, तर ते मी लिस्टिंग केले आणि आज व्लॉगिंगला सुरुवात करतोय. कारण कारण त्याचं असं आहे मित्रांनो की <laughs> का दोन दिवस आपण अं, शुक्रवारी लास्ट शूट केला, त्यानंतर सॅटर्डे आपण गेलो होतो पुण्याला आणि काल आपलं पुण्याची इंटरसिटी लागली होती आणि काल आपली होती अं, आपलं थोडंसं फॅमिली फंक्शन होता, लग्नासाठी गेलो होतो फॅमिलीबरोबर, त्यामुळे काल काय शूटच नाही केलं. आणि आज बरोबर कामाला सुरुवात केलंय नऊ अडतीसला. कामाला सुरुवात नाही केलं अजून, सी एन जी भरायचं आहे आणि एक काम आहे अजून, ते करून यायचं आहे आणि मग आपण कामाला सुरुवात करणार आहे. अ- अ- जवळजवळ दहा वाजेपर्यंत आपण अ, काम चालू करून टाकू आपण आणि अ, अ, कामाला सुरुवात करू दहा वाजता, लॉग इन करूच अ, दहाच्या आसपास. सो चला जाऊया, पहिलं C N G full up करूया, कारण काल गाडी घेऊन गेलो होतो आपण अ, लग्नासाठी बॉम्बेला, तर अ, मुंबई दर्शन पण केलं. <laughs> मुंबई दर्शन म्हणजे मुंबईला फिरलो थोडंसं, अ, याला महालक्ष्मीला गेलो, तिकडनं गिरगाव चौपाटी फिरलो, म- म- आई मम्मीला घेऊन गेलो होतो. सो असं बरंचसं काल एन्जॉयमेंट झालं आणि घरी आलो आणि आता चाललोय आपण. अ, आज कामाला सुरुवात केलंय परत नवीन जोशानी. सो चला बघूया आज काय काय होतंय, कुठे कुठे जातोय, कुठली ट्रिप भेटते, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघूया ह्या ब्लॉगमध्ये. आपल्याला सरप्राइझिंग असतात की कुठली ट्रिप आहे, काय आहे ते, काय फिक्स नसतं. जेव्हा अं, ही जी बुक बुकिंग असते, प्रायव्हेट बुकिंग असते, तेव्हाच माहिती असतं इथली इथली आहे, तर तसं मी सांगतो. सो असं आहे. सो चला जाऊया आपण अं, आजच्या कामाला, सी एन जी भरून घेऊया आणि कामाला सुरुवात करूया. सो गाईज, फायनली तीन तासानंतर ट्रिप लागली आपल्याला, तीन तासानंतर, आणि ती घेऊन आलोय पनवेलला. बुकिंगच वाजत नव्हती मित्रांनो, दहा वाजून पाच मिनिटांनी लॉग इन केलं होतं आणि एक वाजता ट्रिप उचलली, म्हणजे जवळजवळ अकरा बारा एक एक तीन तासांनी बरोबर आपल्याला बुकिंग लागली आणि ती पण पनवेलची घेऊन येऊन ड्रॉप केली. आणि जिथे ड्रॉप होतं त्याच्या आधीच पनवेलच्या बाजूलाच एक दहा पाच किलोमीटरवरतीच पनवेलमध्येच एक दुसरा ड्रॉप होता, तो पण ड्रॉप करून येऊन थांबलोय. आता अर्निंग ठीकठाक आहे. आता काय बोलायचं काय कळत नाही मित्रांनो, काम खूप स्लो झालं परत काय, पण आपल्याला तर आपलं टार्गेट पूर्ण करायचंच आहे, त्यामुळे काम हे करणंच आहे. आणि आता लॉग इन करून बसलोय इथे खांदा कॉलनीला. आता बघू इथनं कधी ट्रिप पडते काय काय कळत नाही मित्रांनो. गाड्या आहेत दोन तीन उभ्या, पण थोडंसं साईडला येऊन उभा राहिलोय मी सावलीमध्ये, असं काही एरिया आहे हा. आणि आता बघू इकडनं ट्रिप कधी पडते मित्रांनो. <laughs> अं, वाजली एक, पण मी कंटिन्यूच करायचा विचार करत होतो, पण एक कंटिन्यू कंटिन्यूमध्ये एक ट्रिप पण वाजली, पण मित्रांनो मजा नाही होती त्या ट्रिपमध्ये, म्हणून काय मी उचलली नाही. आता let see, बघूया नेक्स्ट ट्रिप कधी पडते आणि कुठून पडते आणि ती घेऊन निघूया आपल्या ल- पुढच्या लोकेशनवरती. आज पूर्ण मी जिद्द बनवूनच आलो की टार्गेट पूर्ण करायचंच म्हणून, काही होऊ दे, आपण दिवस वाया नाही घालवायचा. आज ॲक्च्युली माझा आळसपणा झाला. काल मी अं, खूप दमलो होतो, कारण फिरलो होतं म्हणून. ॲक्च्युली दमलो नव्हतं, पण थोडासा आळस येतोच मित्रांनो ना. सो तसं झालं काही माझं. आणि अं, आज मी सकाळी उठून पण झोपलो परत, त्यामुळे माझं टाईम वाया गेला पूर्ण. नाहीतर मग सकाळी जर सात वाजता जरी साडेसातला निघालो असतो रोजच्या प्रमाणे, आता जो हे केलं आहे त्याप्रमाणे शेड्यूल केलं आहे, तर आपल्याला त्रास झाला नसता आणि बुकिंग करून आपल्या आत्तापर्यंत चांगली अर्निंग झाली असती. पण जे पण होतं चांगल्यासाठीच होतं आपला. आज मी तर ठरवलेलं आजचा आपला दिवस वाया जाईल म्हणून, पण अं, ठीक आहे, बुकिंग तर लागली आपल्याला फायनली आणि घेऊन आलोय, कस्टमरला ड्रॉप केलंय, थांबलोय. आता let see, भूक लागली थोडीशी. मी घरून आणले शंकरपाळ्या घरी बनवलेला. सो टाइमपास ते खाऊया, तोपर्यंत मोबाईल बघत बसूया काय काय, आणि बघूया कुठली ट्रिप पडते. जी पण भेटली ते मी तुम्हाला अपडेट करीन. आणि अं, चला बघूया कुठली ट्रिप पडते. सो गाईज, काय सांगू आज कामाचं काय काय कळत नाही मित्रांनो. पनवेलला गेलो, छोटी ट्रिप मारून जवळजवळ एक तास थांबलो आणि एक तासानंतर सिग्नल सुटला. चला, सिग्नल सुटला. पहिलं सिग्नल आपल्याला युटर्न मारायचं मित्रांनो. पहिलं पुढे घेतो गाडी. तर गाईज, जवळजवळ एक तासानंतर आपल्याला बुकिंग लागली. मी पोहोचलो अडीच वाजता, अं, पावणे तीन समजा, अर्धा पाऊण तासानंतर बुकिंग लागली मला साडेतीन वाजता, डायरेक्ट चेंबूर टिळकनगरची. तिथे ड्रॉप करून मी थोडंसं आत चाललेलो टिळकनगर सर्कलच्या इथे. अं, मी चाललेलो ॲक्च्युली एल टी डीला. म्हटलं एल टी डीवरनंच बुकिंग उचलायची, बाहेर कुर्ला म्हणजे डेंजर काम आहे आपलं. आणि अं, पावणे पाचच्या दरम्यानचा टाईम, साडेचारच्या दरम्यानचा टाईम झाला होता. म्हटलं जर बाहेरनं बुकिंग उचलली तर फुल ट्रॅफिक होतं. अं, एक बुकिंग आली जवळजवळ खूप लांब नव्हती. आणि मित्रांनो, एक मस्त गोष्ट सांगू तुम्हाला, आपले प्लॅटिनम I D होण्यासाठी फक्त चार पॉईंट बाकी आहेत मित्रांनो, फक्त चार पॉईंट. सो त्याचीच वाट बघतोय. जेवढे पण आज सगळे प्रायोरिटी ट्रिप जे होत्या ना, मी कुर्ला साईडला जात नाही ॲक्च्युली, पण जेवढे पण प्रायोरिटी ट्रिप होत्या सगळ्या उचलल्या मी आज. त्यामुळे आपला पॉईंट पण वाढला. खूप पॉईंट कमी झालेले अं, म- हे अं, काय म्हणतात त्याला, ॲक्सेप्टन्स रेट कमी झाला होता बऱ्यापैकी, खूप म्हणजे खूप आधी एकदम एजवर आला होता. त्याला थोडा चांगला रेपूट आणला आपण. आणि अं, तीनच ट्रिप झाल्या, पण तीन ट्रिपमध्ये पॉईंट पण चांगला झाला आणि काम पण. आता आपल्याला जायचं आहे आयदर साऊथ बॉम्बे नाहीतर एअरपोर्ट, ह्या दोन्ही साईडला जायचं आहे आपल्याला. अं, आणि तिकडनं डायरेक्ट घरी, कारण उद्याची आपल्याला बुकिंग कन्फर्म झालेली आहे. सो काय आहे काय नाही तुम्हाला ते नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला भेटेलच. पण आता आपल्याला जायचं आहे एअरपोर्ट साईडला नाही तर साऊथ बॉम्बे साईडला, जेणेकरून तिकडनं आपल्याला रिटर्नची ट्रिप लगेच पडेल. ऑफिस सुटलेले आहेत, कारण आता पाच वाजले ऑलमोस्ट. जायला पण आपल्याला काही ट्रॅफिक लागणार नाही. रे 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 रे, आहे गाडी माझ्या मागे.
यांना कुठेतरी बघितलंय, काय माहिती कुठेतरी बघितलं असेल. सो चला, अरे वा, सीएनजी पंप भाईसाब, नंबरच नाही. चला जाऊया मस्तपैकी सीएनजी भरूया. अर्धी टाकी आहे पण मी आता भरून ठेवतोय, कारण आपण जर गेलो ना मुंबईला आत्तावरती डायरेक्ट आपला संध्याकाळपर्यंत चालेल. उद्या पर उद्याचं पण काम होईल ऑलमोस्ट अर्धा आपलं, त्याच्यामुळे आत्ताच सीएनजी भरून ठेवणार आहे, म्हणजे टेन्शन नाही राहणार काय. सो चला सी जाऊया, सीएनजी भरून भेटतो पहिलं तर. चला. सो गाईज, आलोय कोपर खैराणेला मस्तपैकी क्लायंटला ड्रॉप करून, सीएनजी पण फुल केलाय आणि बसलोय आरामशीर. आता आता बघू कुठली ट्रिप लागते मित्रांनो. आज खूप काम स्लो चालू आहे. आणि भिवंडी, बापरे, अमाऊंट चांगली होती पण भिवंडीची होती. मी आता उचलायला हात पुढे करणार तेवढ्यात एरिया बघितला, म्हटलं बरं झालं बाबा, हे पहिला एरिया बघितला आपण. आणि <clears throat> sorry, booking तर काय पडत नाही आहे इकडे येऊन. Let see, आपल्याला वाशीला गेलो असतं तर बरं झालं असतं असं मला वाटतंय, पण पडेल इकडनं बुकिंग चांगल्यापैकी, नाही तर जाऊया वाशीला असं वाटतंय, कारण वाशीवरनं तर बुकिंग लागतील आता बऱ्यापैकी. तेच बघूया एक सहा वाजेपर्यंत, नाही तर मग जाऊया वाशीला, मग काय करता. चला बघू काय पडतंय का नाही. अर्धा तास थांबूया इथे, अर्धा तासात काय बुकिंग लागेलच, नाही तर मग वाशीलाच खाली जावं लागेल असं वाटतंय. Let see, बघू. सो गाईज, फायनली मी निघालोय वाशीकडे, कारण कोपर खैराण्यामध्ये जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आपल्याला, काय वाजत नव्हतं. टाइम वेस्ट करून फायदा नाही मित्रांनो, लवकर घरी जायचं संध्याकाळी आणि आजचे अर्निंग पण कंप्लीट करायचे. काम खूप उशिरा चालू झालंय, त्यामुळे आता थोडासा जोश आलाय. काय खाल्लं नाहीये मी अजून, तरी पण जोश आलाय आपल्याला. अरे चल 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 चल, सिग्नल सुटला, बरं झालं. चला, सिग्नल निघाला नाही तर मित्रांनो हे कोपर खैराण्याचे सिग्नल आहेत ना, दोन दोन मिनिटाचे आहेत, दोन दोन मिनिटाचे, आणि खूप वेळ खातात. आणि आता ह्या रोडला आहे वाशी कोपर खैराणे रोडला, आता चाललोय वाशीच्या साईडला. उबर तर ऑन करून ठेवलंय, आता बघूया कुठली ट्रिप पडते. मित्रांनो आज काय माहिती काय काय एवढी खूप स्लो बुकिंग झाले यार, आज खूपच स्लो बुकिंग झाले. क- परवा एवढं म- मस्त काम झालं, पण आज काय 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 माहिती, पण बुकिंग स्लो आहेत, पण भेटतायत अं, देवाच्या कृपेने. सो हौसला नाही तोडायचा, सगळ्यात महत्वाचं आपलं हे नाही तोडायचं, जिद्द नाही सोडायची. काही का वाजू दे, आपला जो रोजचा टायमिंग आहे तो कंप्लीट करून आप तो पोहोचायचा आहे आपल्याला घ- घरी, कारण उद्या मॉर्निंगला अर्ली मॉर्निंग आपली ट्रिप असणार आहे. तुम्हाला ते पण सकाळी दाखवू, मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल असते. सो चला पोहोचूया ग वाशीला. वाशी प्लाझाची इथे जाऊन थांबणार आहे आपल्या स्पॉटवरती. जर वेळ असेल, काय ट्रिप नाही पडली तर नाश्ता करणार, आयदर मग जर ट्रिप पडली त्याच्या आधी नंतर तर ती घेऊन निघणार लगेच, कारण आपल्याला वेळ खूप महत्वाचा आहे आपल्यासाठी असं आहे. कारण पावणे सहा वाजले, सहा वाजले ऑलमोस्ट, सहाला नऊ मिनिटं बाकी आहेत. Let's see, बघूया काय होतंय. चला. सो गाईज, फायनली पावणे सात वाजता बुकिंग उचलली आपण सांताक्रूजची. काय बुकिंगच वाजत नाही यार, काय काय कळत नाही. सांताक्रूज ईस्टच आहे, पटकन उचलले. क्लायंट वाशी ब्रिजच्या खालीच उभे आहेत, जाऊया त्यांना पिक करून ड्रॉप करूया आणि मग भेटतो. चला.